श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ आपण शिवाजीनगर प्रतीक अपार्टमेंट हनुमान मंदिराच्या समोर करत आहोत. मठाचे आपलं काम चालू आहे. गेली बारा वर्ष स्वामींचा मठ हा अष्टमी निवास टॅरेसवरती होता. टॅरेसवरती सेवा करताना वयोवृद्ध लोकांना, प्रेग्नेंट स्त्रियांना आणि अपंग लोकांना वरती येणं शक्य नव्हतं. त्यामुळे सर्वांचीच अशी इच्छा होती की मठ आपला हा खाली यावा तळमजल्याला. तर स्वामींच्या कृपेने आपल्याला तळमजल्याला जागा मिळालेली आहे आणि त्या ठिकाणी अं, गेली दीड महिना दीड महिन्यापासून मठाचं काम चालू आहे. येत्या अं, गुढीपाडव्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि मठ सर्वांसाठी खुला करण्यात येणार आहे. हे मठाचं काम जे चालू आहे त्याचे सर्वांना संस्थेअंतर्गत मी आवाहन करतो की तुम्ही जे शक्य असेल ते ऐच्छिक देणगी मठासाठी द्यावी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.